नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Techno Club Marathi आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, तुम्ही कोणतेही व्हिडिओ बनवत असाल, मग ते इन्स्टासाठी असेल, टिकटॉकसाठी असेल किंवा इतर आणखी काही वेगवेगळे प्लॅटफॉर्म असतील, तर अशा प्रत्येक प्लॅटफॉर्मसाठी तुम्ही कोणता ना कोणता ॲप शोधत असता, बरोबर? पण मी तुम्हाला आज असं ॲप सांगणार आहे की ज्या ॲपमध्ये तुम्हाला ना पैसे द्यायची गरज आहे, ना तुम्हाला इतर कोणतं थर्ड पार्टी ॲप वापरण्याची गरज आहे आणि ना कोणत्या ॲपला पैसे देण्याची गरज आहे, ना त्याची मेंबरशिप घ्यायची गरज आहे. या ॲपमध्ये तुम्हाला watermark हा येणार नाही. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. आज आपल्याकडे फ्री ॲप म्हटलं तर भरपूर सारे ॲप आहेत, परंतु watermark न येणारे ठराविकच असे ॲप आहेत की ज्याच्यामध्ये watermark येत नाही. आणि त्यातले त्यात एक टॉपचं ॲप मी तुम्हाला सांगणार आहे जे मी स्वतः वापरतो आणि याच्यामध्ये विश्वास ठेवा, तुमच्या कॅमेऱ्यापेक्षाही जबरदस्त क्वालिटी तुम्ही मिळवू शकता. मी सुद्धा त्या ट्रिक्सचा वापर करतो. तर मी कसं वापरतो, काय वापरतो आणि कोणती ॲप वापरतो, तर याचीच माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, त्यासोबतच नोटिफिकेशन बेलला ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला दाखवणार आहे असं ॲप की ज्या ॲपमध्ये तुम्हाला watermark येत नाही, ॲप पूर्णपणे फ्री आहे. तर चला आज जाऊयात आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवर. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकताय की मी माझ्या प्ले स्टोअरवर आलो आहे आणि आता प्ले स्टोअर ओपन करून मला एक ॲप डाउनलोड करायचं आहे. ते ॲप आहे आपलं एडिटर ॲप, जे आहे VN. हे पहा, इथं तुम्हाला इथं दिसत असेल VN video editor and maker. आता हे ॲप मी ऑलरेडी इन्स्टॉल केलेलं आहे, त्यामुळं मला फक्त अपडेट करायचं आहे, जे की मी शक्यतो करत नाही, कारण याच्यामध्ये फारसा काही चेंजेस किंवा अपडेट नवीन काही फारसं येत नाही. पण हे ॲप इतकं महत्त्वाचं आहे की याच्यामध्ये तुम्ही बरंच काही शिकू शकता आणि मी स्वतः ज्या व्हिडिओ बनवतो तर अगदी प्रो यूट्यूबरसारख्या तुम्ही व्हिडिओ बनवू शकता. म्हणजे इफेक्ट्स असेल किंवा इतर आणखी काही एडिटिंग असेल तर तुम्ही याच्यामध्ये अगदी आरामशीर करू शकता. आणि विश्वास ठेवा, जर तुमच्या व्हिडिओमध्ये फारशी एडिटिंग नसेल तर तुम्ही अगदी 2 मिनिटामध्ये सुद्धा तुमचा व्हिडिओ प्रॉपरली बनवू शकता. तर याच्यासाठीच मी तुम्हाला आता ॲप उघडून दाखवणार आहे. या ॲपमध्ये तुम्हाला कोणते कोणते फंक्शन्स आहेत, त्याचा वापर कसा करायचा आहे, किती पर्सेंटेजमध्ये त्याचं काय प्रमाण ठेवायचं आहे, तर ह्या सगळ्याच गोष्टी मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला ओपन करूयात. तर आता इथं तुम्ही पाहू शकताय की मी भरपूर साऱ्या ॲप, भरपूर साऱ्या व्हिडिओ जे आहेत या इथेच एडिट केलेले आहेत. तर मी तुम्हाला एक व्हिडिओ सध्या एडिट करून दाखवणार आहे.
तर हे सगळे जे व्हिडिओ आहेत हे मी मोबाईलनीच घेतलेले आहेत. याच्यामध्ये कॅमेराचा व्हिडिओ जो आहे बहुतेक नसणार आहे, नाही, याच्यामध्ये सगळे मोबाईलनेच घेतलेले आहेत. तर हा एक व्हिडिओ 5 सेकंदाचा आहे जो मी तुम्हाला एडिट करून दाखवणार आहे. तर हे आहे आपलं VN, जे की तुम्ही इथं पाहू शकता, तुम्हाला स्क्रीनवर कुठेही त्याचा watermark हा दिसणार नाही आहे. तर आता पहा, व्हिडिओ तुम्ही अगदी पाहू शकता कशा पद्धतीने व्हिडिओ झालेला आहे. तर यामध्ये टेम्पलेट आहे, तर टेम्पलेट आपल्याला इथं वापरायचे नाही आहेत. तुम्ही इंस्टाग्राम रीलसाठी हे टेम्पलेट्स वगैरे वापरू शकता. तर इथं आपल्याला फिल्टरमध्ये जायचं आहे. फिल्टरमध्ये गेल्यानंतर इथं आपल्याला भरपूर सारे मोड दिलेले आहेत, ज्याच्यामध्ये आपल्याला वेगवेगळे इफेक्ट्स दिलेले आहेत. परंतु आपल्याला ओरिजिनल ठेवायचं आहे आणि ॲडजस्टमध्ये जायचं आहे. ॲडजस्टमध्ये एक्सपोजर वगैरे सगळं काही आहे, तर तुम्हाला जसं पाहिजे तसं तुम्ही एक्सपोजर वाढवू शकता किंवा कमी करू शकता. तुम्हाला जर असं वाटतंय की आपला व्हिडिओ जो आहे हा थोडासा काळसर पडला आहे, तर त्या ठिकाणी तुम्ही एक्सपोजर वाढवू शकता. आता मी इथं फक्त 12 ते 13चा एक्सपोजर ठेवला आहे. त्याच्यानंतर कॉन्ट्रास्टमध्ये तुम्हाला जर असं वाटतं की खूपच जास्त मागं ब्राईटनेस झाला आहे आणि थोडंसं ॲट्रॅक्टिव्ह असं दिसलं पाहिजे, तर तुम्ही कॉन्ट्रास्ट वाढवू शकता किंवा तुम्हाला अगदी प्लेन करायचे तर तुम्ही कॉन्ट्रास्ट कमी करू शकता. पण कॉन्ट्रास्ट जर कमी केला तर कलर कॉम्बिनेशन मॅच होत नाही. कलर कॉम्बिनेशन मॅच करण्यासाठी तुम्हाला सगळं काही व्यवस्थित करावं लागणार आहे. आता इथं कॉन्ट्रास्ट जो आहे हा मी 33 ठेवला आहे. ब्राईटनेस वाढवण्याची गरज मला वाटत नाही आहे आणि कमीही करण्याची गरज वाटत नाही आहे, त्यामुळं मी ब्राईटनेस आहे तेवढंच ठेवणार आहे. सॅच्युरेशन नाही गरज पडत, व्हायब्रन्सची नाही, टेम्परेचरची नाही, विग्नेटची नाही, HSLची नाही. इथं तुम्ही ह्यू सॅच्युरेशन आणि लाईटनेस याचा वापर करू शकता. आता इथे आहे शार्पनेस. तुमचा व्हिडिओ जर अगदी प्रॉपर वेने तयार झालेला असेल तर तुम्ही याचा शार्पनेस जर वाढवला तर तुम्हाला व्हिडिओ आणखी थोडासा क्लिअर दिसेल. आता हा मोबाईलचा शूट केलेला व्हिडिओ आहे, त्यामुळे इथे शार्पनेस त्याचा जास्त व्यवस्थित असं दिसणार नाही. परंतु हा जर कॅमेराचा व्हिडिओ जर असेल तर याचा शार्पनेस वाढवल्यानंतर व्हिडिओ आणखी जास्त अट्रॅक्टिव्ह होतो. तुम्ही माझ्या ग्रीन गोल्ड ॲग्री चॅनलला जर जाऊन पाहिलं तर काही व्हिडिओ असे आहेत की जे खूप अप्रतिम असे शूट केलेले आहेत. म्हणजेच काही तर त्याचं एडिटिंग पण केलं आहे, म्हणजे तो कॅमेऱ्याने पण काढला आहे, 50 mm लेन्स त्याला वापरलेली आहे. त्याच्यासोबत तो व्हिडिओ एडिट तर केलाच, पण त्याला हे इफेक्टसुद्धा दिलेले बस. आणि एवढे इफेक्ट दिल्यानंतर राहते फक्त तुमची एडिटिंग किंवा मध्ये काही स्लाईड वगैरे टाकणार. तर एक रेग्युलर तुम्ही जर ज्यावेळेस टेक्निकल चॅनल सोडून तुम्ही ॲग्रिकल्चर चॅनल किंवा व्लॉग चॅनल असे वापरत असाल तर त्यावेळेस तुम्हाला हे इफेक्ट्स खूप काम येतात. आणि फक्त इथं एक्सपोर्ट करायचं असतं. एक्सपोर्टमध्ये सुद्धा रिझोल्यूशन तुम्हाला दिसतं इथं 720p, 1080p, 2.7K आणि 4K. याच्यानंतर FPS पण आहे आणि बिटरेट पण तुम्ही वाढवू शकता. पण आपल्याला महत्त्वाचं आहे रिझोल्यूशन. तर रिझोल्यूशन तुम्ही शक्यतो आपल्याला 1080 पिक्सलचा भरपूर आहे, सफिशियंट आहे. आणि याच्यामध्ये डाटासुद्धा मीडियम लागतो, त्यामुळे एवढं जरी केलं तरी आपला व्हिडिओ हा सेव्ह होतो. बस आता तुम्हाला आणखी एक दाखवायचं की watermark येत आहे का, तर watermark येत आहे की नाही हे सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये प्ले करून दाखवणार आहे. तर तुम्ही पाहू शकताय की तुम्हाला इथं कुठेही watermark हा दिसणार नाही. म्हणजे एकतर हे ॲप फ्री तर आहेच, पण याच्यामध्ये मिळतात तुम्हाला अगदी पेड ॲपसारखे फीचर्स. तर मित्रांनो, हे ॲप तुम्हाला कसं वाटलं नक्की कळवा आणि या ॲपमध्ये तुम्हाला असं कोणतं हिडन फीचर्स माहिती झालं जे माहिती नव्हतं, शक्यतो सगळ्यांना माहितीच असणार आहे, कारण अतिशय सोपं, अतिशय युनिक असं ॲप आहे आणि फ्री आहे, त्यामुळे सगळेच वापरत असतील अशी आशा करतो. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, तुम्हाला पुढचा व्हिडिओ कोणता पाहिजे किंवा कोणत्या विषयावर तुम्हाला व्हिडिओ पाहिजे, जेणेकरून माझे इक्विपमेंट्स असेल किंवा इतर काही साहित्य असेल त्याच्याबद्दल पाहिजे असेल तर मला कमेंटमध्ये कमेंट नक्की करा. धन्यवाद.